आपलं आंबट गोड तिखट चवीचं पंचामृत करून तयार झालंय. मस्त वास सुटलाय घरामध्ये. थोडीशी कोथिंबीर घालतीये. मस्त. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण तोंडाला चव आणणारा, जेवण जास्त जाईल असा एक पदार्थ बघणार आहोत. आपल्या जेवणामध्ये ताटामध्ये डावीकडच्या बाजूला सगळ्या चटण्या, कोशिंबिरी, लोणची हे प्रकार असतात आणि उजव्या हाताला, जेवणाऱ्याच्या उजव्या हाताला भाज्या, आमट्या असे प्रकार असतात. सगळे प्रकार एकत्र करून आपण आपलं जेवण अतिशय चविष्ट असं बनवलेलं असतं. अनेक प्रकारच्या चटण्या, कोशिंबिरी यापूर्वी आपण पाहिल्या आहेतच. आज आपण पेरूचं पंचामृत कसं करायचं ते बघणार आहोत. करायला सोपं, अतिशय चविष्ट आणि अगदी सुमधुर असा हा पदार्थ आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण पेरूचं पंचामृत करतोय. इथे मी पेरू घेतलेत, पाव किलो पेरू आहेत हे. बाजारातून आणल्यावर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पिकलेले पेरू पाहिजेत म्हणजे आपल्याला त्याच्या बिया पण व्यवस्थित काढता येतात. आता त्यामध्ये काय काय घालणार आहोत आपण, तर इथे दोन टेबलस्पून मी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे, एक टेबलस्पून पांढरे तीळ, एक टेबलस्पून मी बॅडगी मिरचीचं तिखट घेतलंय, ते तिखटपणाला कमी असतं, रंग छान येतो. दीड ते दोन टेबलस्पून एवढं भाजलेलं दाण्याचं कूट घेतलंय, पण ते थोडंसं ओबडधोबड कूट केलेलं आहे. ते दाण्याचे क्रंच आपल्याला पंचामृत खाताना दाताखाली आले की छान वाटतात. पाव टीस्पून जिरेपूड, अर्धा टीस्पून धनेपूड आहे, हेही दोन्ही भाजून केलेली पूड आहे. एक टेबलस्पून एवढी चिंचेची गोड चटणी आहे, त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद, थोडीशी मोहरी, स्वादानुसार मीठ घालायचं आहे आणि पाव टीस्पून एवढं मेथी दाणे घेतलेत. अंदाजे दीड ते दोन टेबलस्पून खाण्याचं तेल आपल्याला लागणार आहे फोडणी करण्यासाठी. पहिल्यांदा आता आपल्याला काय पेरू बिया काढून चिरून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी हे वरचे दोन्ही बा पोर्शन काढून घेऊया. पेरूची बी काढायची अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. चमच्याने अशी आपण बरोबर खालपासून घेतलं की बरोबर बीचा पोर्शन आपण असा काढू शकतो.
या पद्धतीने आता आपण सगळ्या पेरूच्या बिया काढून घेऊया. पेरूचं बी काढताना जर आपला गर खूप जातोय असं वाटलं तर ह्या बाजूने आपण किसणीवरती थोडंसं हे किसून घेऊन तो खाली पडलेला गर पंचामृतामध्ये घालू शकतो. फे-, पेरूच्या फोडी करून घेऊ. आपल्या आवडीनुसार लहान मोठा आकार ठेवायचा फोडींचा. एक टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये आता मोहरी आणि जिरं घालते. तेल तापलेलं आहे, गॅस बारीक आहे. त्यामध्ये कडीलिंबाची पाच सहा पानं घालूया. दोन मिरच्यांचे तुकडे घालते, ऑप्शनल आहे, पण या मिरच्यांच्या तुकड्यांना पण खूप छान चव येते बरं का त्याची. आणि ही मी कमी तिखट मिरची घेतलेली आहे, त्याही घालते याच्यामध्ये. हिंग, हळद थोडंसं परतून घेऊया. मेथ्या दाणे घालतेय, मेथी दाण्यामुळे फार खमंग छान चव येते. आता त्यामध्ये पेरू घालूया. आज आपला पेरू चिरल्यावर लाल दिसतोय आपल्याला, पिवळा लाल कुठलाही पेरू चालेल. परतून घेऊया. मीठ घालतेय त्याच्यावर आणि झाकून ठेवूया आपण. मिठामुळे त्याला थोडंसं पाणी सुटेल पेरूला. अगदी थोडं एक टेबलस्पून एवढंच पाणी घालतेय. झाकून ठेवूया तीन ते चार मिनिटं. साधारण आपण चार मिनिटं झाकून ठेवलं होतं फोडी शिजायला. फोडी मऊ झाल्या आहेत बघा, आपण यांनी दाबून बघितलं चमच्यानी तर व्यवस्थित दाबली जातीये. आता बाकीचं सगळं साहित्य आपण त्यामध्ये घालूया. धने जिरे पूड, तीळ घालतोय, भाजलेले तीळ आहेत हे, गूळ, लाल तिखट आणि ही चिंचेची चटणी, गोड चटणी ही घरी केलेली आहे. त्यामुळे आपल्या पंचामृताला चव आंबट, गोड, तिखट सगळ्या चवी आहेत. अतिशय सुमधुर असा हा पदार्थ आहे. मिक्स करूया.
आता त्यामध्ये हे दाण्याचं कूट घालूया. हे आपण ओबडधोबड बारीक केलेलं जाडबरड दाण्याचं कूट आहे. दाण्याच्या कुटामुळे रसाला घट्टपणा येतो. मस्त. आपण यामध्ये अगदी दोन टेबलस्पून एवढंच पाणी घातलंय, पण तुम्हाला जास्त रस हवा असेल तर थोडंसं पाणी वाढवू शकता. बघू शकता काय सुंदर रंग आलाय आपल्या पंचामृताला. आपलं लाल पेरूचं पंचामृत टेस्टी अतिशय सुंदर असं तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. खूप जास्त पण पेरू अगदी शिजवून टाकायचा नाही, म्हणजे तो खाताना छान वाटतो. गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपलं आंबट गोड तिखट चवीचं पंचामृत करून तयार झालंय. मस्त वास सुटलाय घरामध्ये. थोडीशी कोथिंबीर घालतेय. मस्त. कधी भाजी नसेल स्वयंपाकात तर आपण असे पेरूची च पंचामृत करून त्याबरोबर अगदी मस्त आरामात दोन तीन पोळ्या खाऊ शकतो. अतिशय चविष्ट टेस्टी हा पदार्थ आहे. ब्रेडला लावून सुद्धा तुम्ही हे पंचामृत खाऊ शकता. असं पंचामृत केलेलं तीन चार दिवस अगदी चांगलं टिकतं. तुम्ही या पद्धतीने पेरूचं पंचामृत करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. आज आपण जशा बिया काढल्या ना तसं काही लोक बियांसकट पण पंचामृत करतात, पण काही वेळेस त्या बिया दाताखाली येऊन दात दुखण्याची शक्यता असते. बिया काढल्या की सगळ्यांनाच खायला ते सोपं जातं. तुम्हाला जर माझा आजचा पेरूच्या पंचामृताचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल दा आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.